मी आज घेऊन आलेली आहे बेलन एक्सरसाइजचा पार्ट 2. तर हा का घेऊन आलेली आहे? तुम्ही ना माझ्या बेलन एक्सरसाइज मी ज्या दाखवल्या होत्या युट्यूबला शेअर केलेल्या आहेत, त्याला इतका छान तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे खूप जास्त. तर आणि त्याच्यामध्ये एक आलेलं आहे मला की एक पण अशी निगेटिव्ह कमेंट नाहीये, की सगळ्यांना तो ज्यांनी कोणी तो व्हिडिओ बघितलेला आहे ना, आता 2 लाख क्रॉस होईल तो व्हिडिओ, तर सगळ्यांची त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह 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 कमेंट आहे. तर इतकं छान वाटलं ना बघून. पण त्याच्यामध्ये काय केलेलं आहे मी, जेवढ्या तुम्हाला बेलन एक्सरसाइज दाखवायच्या आहेत तेवढ्या दाखवू शकली नव्हती, कारण की व्हिडिओ खूप मोठा झाला असता. मग मी आता विचार केलेला आणि मला कमेंट येतात की अजून याच्यासोबत काही अजून एक्सरसाइज करू शकतो का. जर तुम्हाला त्या एक्सरसाइज खूप सोप्या वाटलेल्या आहेत तर ह्या एक्सरसाइज देखील खूप खूप सोप्या वाटणार आहेत, कारण की आज देखील मी तुमच्यासोबत बेलन एक्सरसाइज शेअर करणार आहे आणि त्या व्हिडिओच्या थोड्याशा वेगळ्या, तर त्या देखील करायच्या आहेत आणि ह्या देखील करायच्या आहेत. सोबत तुम्ही ह्या दोन्ही व्हिडिओच्या एक्सरसाइज केलेल्या आहेत ना, फास्ट वजन कमी होणार आहे, हाताचे दंड कमी होणार आहे, पोटाचा घेर कमी होणार आहे, आपला ब्रेस्टची साईज, छाती खूप जास्त वाढलेली लटकलेली आहे ती देखील कमी होणार आहे, मांड्या कमी होणार आहे, कंबर देखील कमी होणार आहे. सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देखील भेटणार आहे आणि खूप छान ही आपण एक्सरसाइज आहे, तुम्हाला लास्ट पर्यंत बघायचे आहेत, माझ्यासोबत तुम्ही करू शकता, स्टॉप करून तुम्ही व्हिडिओ पण बघू शकता आणि नंतर तुम्ही स्वतः करू शकता. तुम्हाला नक्कीच जाणीव होईल की हा आपण एक्सरसाइज खूप छान आहे. तर काय करायचंय, बेलन पकडायचंय किचन मधलं आणि एक्सरसाइजला सुरुवात करायची. तर चला सर्वप्रथम एक लाईक करून घ्या व्हिडिओला, कोणी चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि इथे स्क्रीनवरती नंबर दिसतोय ना तो नोट करायला विसरू नका, कारण की मी योगा क्लास आहेत माझे, तर डाएट प्लॅन आणि वर्कआउट देखील असतं, तर तुमचं छान असं वेट कमी होणार आहे. जर तुम्हाला आवश्यकता आहे, तुम्हाला तुमच्याकडनं होत नाही स्वतःकडनं, तर माझ्याकडनं तुम्ही हेल्प घेऊ शकता, कॉन्टॅक्ट दिलेला आहे तर एनी टाइम कॉल करू शकता. तर आता सर्वप्रथम आपल्याला करायचं काय, बेलन पकडलं याच्यासाठी ना की आपले हात आहे ना एकदम स्ट्रेट मध्ये राहतात आणि त्याच्यामुळे काय होतं की आपला म्हणजे मसल्स पण स्ट्रॉंग होतात आणि कॅलरीज आपल्या बर्न व्हायला तर मदत होतेच, पण आपले फॅट देखील कमी होतात. आता सर्वप्रथम जर आपल्याला एक्सरसाइज करायची असली तर आपण कोणती करायची, तर अशा पद्धतीने बेलन पकडायचं, जस्ट इथे आपल्याला वॉक करायची अशा पद्धतीने. बघा इथे आपल्या हाताची पोझिशन कसं आहे, जे आहे तेच आहे, इथे वाकत नाही, वाकडं होत नाही, काहीच नाही. त्याच्यासाठी आपण बेलन परफेक्ट आहे आपल्या हाताच्या मापाचे. आता इथे 10-10 काउंट करून दाखवते प्रत्येक एक्सरसाइज. तुम्ही प्रत्येक एक्सरसाइजची क्वांटिटी 50-50 पर्यंत पण घेऊ शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, बस एवढं आपल्याला उचलायचे. आपले हिप्सला आपले पाय टच झाले पाहिजे आणि आपले हात आहेत ते अशाच पद्धतीने समोर असतील. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज, त्याच्यासाठी करायचे पायामध्ये अंतर, जेवढं तुमच्याकडनं होईल तेवढं बॅलन्स सांभाळून. आता इथे हात वरती न्यायचे आणि आपलं पूर्ण अपर बॉडीला आपल्याला राऊंड मध्ये घुमवायचं असं. 1 2 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलीज. आता उलट्या साईडला परत जायचं आपल्याला 10 काउंट करून. मी जर 10-10 वेळेस केली तर तुम्ही 50-50 वेळेस करायचं. आता 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 19 आणि 10. रिलॅक्स. होतंय काय माहितीये, याच्याने आपले हात तर स्ट्रेट राहतातच, म्हणजे लटकलेले हात आहेत आपले आहेत ते मोठे आहेत, ते तर कमी होणारच आहेत, पण आपल्या पोटावरती पण पूर्ण घेर येतो, आपल्या पूर्ण म्हणजे अपर बॉडी आपली पूर्ण इथून इथपर्यंत हातासोबत पूर्ण काम करायला चालू होते, पूर्ण मसल्स त्याचे काम करायला चालू होतात. म्हणून करायचं आहे आपल्याला 50चा एक राऊंड, 50चा एक राऊंड असं टार्गेट ठेवायचं आणि ते कम्प्लीटच करायचं. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी हात असे जस्ट आपल्याला थोडंसं पायामध्ये अंतर ठेवायचं, इतकं जितकं मी ठेवलेलं आहे तितकं. आता 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हात वाकवायचे नाही, असं नाही करायचं. हा हात आपल्याला एकदम स्ट्रेटमध्ये असेच हात आपले इथेच राहतील, पायाची मुवमेंट करून हात साईडला न्यायचे, फक्त साईडला न्यायचे, हा जिथे आहे तिथेच, असं नाही करायचं. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवायचं सगळ्या गोष्टी, मग छान रिझल्ट भेटतो आपल्याला. ही केलेली 10 वेळेस, ही पण तुम्हाला 50 वेळेस करायची. इथला फॅट असतो ना कमरेवरचा, लवकर कमी होतो, आपले गोळे बिळे आलेले असतात ना ते लवकर कमी होतात त्यांनी. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी अशा पद्धतीने हात वरती न्यायचे आणि 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ह्याच्याने आपल्या मांड्या पण कमी होणार आहेत आणि आपले हात देखील, आणि पोटावरती पण दाब निर्माण होतो ह्या एक्सरसाइजनी. जर मी 10 वेळेस केलेली, हे बघा हात एकदम स्ट्रेट आहेत कानावरती आणि बेलन हातामध्ये पकडले तर आपला हाताचं बॅलन्स जाऊ शकत नाही. आणि पाय जस्ट आता तुमच्या पायाचं वजन जर जास्त आहे, तुम्हाला इतकं होत नाही, इतकं तुमच्याकडनं होत नाही, तर तुम्ही एवढं पण हात तर होतात ना.
इतकं पण करू शकता, जेवढं झालं तेवढं करू शकता. ठीक आहे, ही करायची आपल्याला 50चा एक राऊंड. तर तुम्हाला राऊंड तुम्हाला किती करायचे ते तुमच्यावरती. आता नेक्स्ट एक्सरसाइजसाठी जस्ट आपल्याला हात वरती न्यायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलॅक्स. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. ही पण करायची आपल्याला 50 वेळेस. ठीक आहे, नेक्स्ट एक्सरसाइजसाठी पायामध्ये थोडासा अंतर, हात वरती, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 अँड 20. रिलॅक्स. खूप जास्त फायदा करणार आहे. साईडचा फॅट असं केल्यामुळे कमी होतो, पाठीमागे गेलं पोटावरचा फॅट कमी होतो, आपण समोर आलेलो आहे इथला फॅट असतो ना आपल्या पाठीवरचा तो कमी होतो. एवढा राऊंड आपल्याला कंप्लीट करायचा, एक राऊंड 50चा करायचा आणि हा राऊंड आपल्याला 50चा एक राऊंड केला, याचे 2 राऊंड बनवायचे. नक्कीच करायची ही एक्सरसाइज देखील खूप जास्त फायदा करते पूर्ण पोटाला, साईडच्या फॅटला आणि पाठीवरच्या फॅटला. आणि हात तर आपले ॲटोमॅटिक कमी होणारच आहेत, कारण की प्रत्येक एक्सरसाइजमध्ये हाताची मुवमेंट आपली आहेच आणि ब्रेस्ट देखील आपले कमी होणार आहेत. आता करूया आपण नेक्स्ट एक्सरसाइज. तुम्ही म्हणाल की मग पहिल्या व्हिडिओमध्ये एवढं का नाही दाखवलं, तर तो व्हिडिओ मी पहिले सांगितलं खूप मोठा झाला असता, म्हणून मी आता पार्ट 2 आता घेऊन आलेले आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघून तो पण व्हिडिओ बघायचा आहे, हा पण व्हिडिओ बघायचा आहे, दोन्ही व्हिडिओ फॉलो करायचे, खूप चांगला रिझल्ट भेटणार आहे. बघा थोडंसं खाण्यावरती कंट्रोल करावं लागतं, जर आपलं जास्त वेट आहे तर रात्रीचं कमी खायचा प्रयत्न करायचा, त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं. आणि सलाड जास्त खायचं, पाण्याची हॅबिट जास्त ठेवायची, अशा काही थोड्या थोड्या गोष्टी आपण चालू केल्या ना, असे वर्कआउट जर आपण चालू केलेले ना बघून, तर खूप चांगला आपल्याला रिझल्ट भेटतो. स्वतःलाच जाणीव होते, हा माझं इंच लॉस होत आहेत का, माझे फॅट लॉस होत आहेत का, माझं वजन कमी होतंय, हे सगळं आपल्या स्वतःलाच जाणीव होते. आता करूया आपण नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी पायामध्ये थोडंसं अंतर, 1 2 सॉरी 1 2 3, आपल्याला साईडला जायचंय. ठीक आहे, पहिल्या एक्सरसाइज मध्ये मी तुम्हाला ही पोझिशन दाखवली होती ना, तर आपल्याला इथे साईडला जायचंय. नंतर मी तुम्हाला ती पण दाखवते. 3 4 5 6 7 8 9 10. आता ही पोझिशन झाल्याच्या नंतर आपण ही करू शकतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 अँड 10. रिलीज. रिलीज करायचं. प्रत्येक एक्सरसाइज झाल्यावर रिलॅक्स फील करायचंच करायचं. त्याच्यानंतर आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइजसाठी तयार व्हायचं. आणि त्याच्या अगोदर रिलीज आपण रिलीज फील केलेलं आहे. आता काय करायचं, एक्सरसाइजला लगेच सुरुवात करायची का, तर नाही, तुम्ही अशा पद्धतीने वॉक करायची. 1 2 3 4 5. प्रत्येक राऊंड झाला, 50 राऊंड झाला अशी वॉक, एक राऊंड झाला अशी वॉक. प्रत्येक एक्सरसाइज झाल्याच्या नंतर ही वॉक आपल्याला करायची. आता आपल्याला जस्ट हात वरती न्यायचे आणि होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलीज. परत 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलीज. खूप खूप जास्त फायदा भेटणार आहे आपल्याला या एक्सरसाइजसाठी. जर आपल्या पाठीवरचे गोळे आणि आपल्याला हा इकडचा फॅट हात पण कमी करायचे, त्याच्यासाठी आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज करायची. आता मी तुम्हाला बॉडीला होल्ड का करायला लावलं, कारण की आपण जेवढ्या पण आता एक्सरसाइज करतोय आपली स्किन लटकली नाही पाहिजे, आपल्याला स्टॅमिना भेटला पाहिजे, आपल्याला पूर्ण बॉडी आणि आपली एक वितळणार तर आहे चरबी त्याची, पण आपले मसल्स देखील स्ट्रॉंग झाले पाहिजे. त्याच्यासाठी 10 एक्सरसाइज झाल्याच्या नंतर आपला पूर्ण काउंट झाल्याच्या नंतर आपल्याला अशा पद्धतीने 10 वेळेस जाऊन 10 सेकंदाचा होल्ड करायचा आहे वरती आणि श्वास थांबवून ठेवायचा आहे वरती आणि आल्यावरती रिलीज करायचा. एवढं पण करायचंय. आता हात वरती नेलेले आहेत मी. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 अँड रिलीज. खूप जास्त फायदा भेटणार आहे आपल्या लटकलेले हात, आपला इथला फॅट आणि पाठीवरचा फॅट देखील कमी होणार आहे. हे याचे पण 50 एक राऊंड करायचं आहे. तर ह्या एक्सरसाइज तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा कमेंटमध्ये. खूप छान आहेत ते एक्सरसाइज आहेतच छान, पण ह्या अजून छान आहेत, तर ह्या पण तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. एक बेलन घेऊन आपल्याला एक्सरसाइज करायच्या आहेत. तर ह्या एक्सरसाइज तुम्हाला कशा वाटल्या सांगा कमेंटमध्ये. चांगल्या चांगल्या कमेंट करा, लाईक करा व्हिडिओला आणि ते स्क्रीनवरती नंबर दिसतोय, तुम्हाला आवश्यकता आहे वजन कमी करण्याची तर तुम्ही एनी टाईम मला कॉल देखील करू शकता. भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बेलन एक्सरसाइज मला तर फार आवडतात आणि माझ्या स्टुडंट आहेत ना त्यांना पण फार आवडतात. सगळ्या स्टुडंट आहेत ना माझ्या, त्यांना मॅडम हप्त्यातून 3 आपल्याला बेलन एक्सरसाइज घ्या ना तुम्ही, अशा करतात मला, कारण की त्यांना पण खूप जास्त आवडतात. आणि याच्यामध्ये काय होतं, खास करून घाम तर खूप जास्त निघतोच, कॅलरीज पण बर्न होतात आणि आपली फॅट लॉस होण्यासाठी आपल्याला लवकर मदत भेटते, म्हणून त्यांना खूप जास्त आवडतात माझ्या या बेलन एक्सरसाइज. तर हप्त्यातून 3 आम्ही माझ्या क्लासमध्ये बेलन एक्सरसाइज घेतोच घेतो. तर तुम्ही देखील ॲड होऊ शकता माझ्या क्लासमध्ये. भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.